रत्नागिरी मनोरुग्णालयाच्या नूतनीकरणाच्या कामाच्या भूमिपूजनासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले अप्पर जिल्हाधिकारी सन्माननीय बर्गे साहेब, मेडिकल कॉलेजचे डीन जयप्रकाश रामानंद, या परिसराच्या प्रमुख आदरणीय संघमित्राताई फुले, जिल्हा शल्यचिकित्सक भास्करराव जगताप, अधीक्षक अभियंता Naik madam, Amolji Otwanekar, doctor Kalgutki, doctor Agashe, माझ्यासोबत आलेले सन्मान्य सुदेशजी मयेकर, बाबूशेठ माप, बिपिनजी बंदरकर, राजन शेटे साहेब, विजयजी खेडेकर, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित कर्मचारी वर्ग, बंधू आणि भगिनींनो, माझ्या दृष्टीनं आजचा कार्यक्रम अतिशय संवेदनशील आणि भावनिक असा कार्यक्रम आहे. आपल्याला आठवत असेल की मी दोन हजार तेराला पहिल्यांदा या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो आणि पालकमंत्री झाल्यापासून दोन महत्वाच्या गोष्टी रत्नागिरीमध्ये व्हावा ही माझी प्रामाणिकपणाची इच्छा होती आणि त्यातलं पहिलं काम आम्ही पूर्ण केलं ते म्हणजे रत्नागिरी मेडिकल कॉलेज. रत्ना रत्नागिरी मेडिकल कॉलेजमध्ये आता शंभर विद्यार्थी शिकतायत, दुसऱ्या वर्षाची ऍडमिशन देखील सुरू झालेली आहे. आणि आताच मला डीननी असं सांगितलं की ऍडमिशन सुरू व्हायच्या अगोदर आम्हाला महाराष्ट्रातल्या एकमेव मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचंय ते म्हणजे रत्नागिरी, अशा पद्धतीची मागणी पालकांकडनं होते, ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं अभिमानाची गोष्ट आहे. आणि दुसरी एक माझी एक भावनिक मागणी शासनाकडे होती की हे मेंटल हॉस्पिटल जे आहे, जे अठराशे अठराशे शहाऐंशी सालामध्ये याची सुरुवात झालेली आहे, त्याची डागडुजी अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हावी. आता ज्या रुग्णांचा आपण उल्लेख करतो ते रुग्ण कसे आहेत, ते कशामुळे झालेले आहेत, त्यांच्यावर ट्रीटमेंट काय केली पाहिजे, त्यांच्यावर औषधोपचार काय केलं पाहिजे, हा भाग माझ्या शिक्षणामध्ये कधीच आलेला नाही. पण या लोकांकडे आपण सहानुभूतीपूर्वक न बघता या लोकांकडे आपण भावनिक बघितलं पाहिजे. आणि अधिकाऱ्यांनी काय, लोकप्रतिनिधी काय, थोडा विचार केला पाहिजे की आज जो पेशंट इथं आलेला आहे आणि तो इथं आल्यामुळे त्याच्या घरामध्ये जी परिस्थिती झालेली आहे, असा पेशंट जर माझ्या घरामध्ये असता तर माझ्या परिवाराची परिस्थिती काय झाली असती, हा विचार करून जर इथल्या अधिकाऱ्यांनी काम केलं तर मला असं वाटतं पुनर्विकास ज्याला आपण म्हणतो तो शंभर टक्के इथल्या रुग्णांचा झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी तन्मयता आमच्या अधिकारी वर्गाने या पेशंटच्या बाबतीत सांगितली पाहिजे. मी आता ओटवणेकर साहेबांना विचारलं की आपण नक्की कशा पद्धतीने आता अपग्रेडेशन करणार आहोत, तर मी ज्यावेळी या संपूर्ण परिसराचा आढावा घेतला तेव्हा मी एक त्यांना सांगितलं इथे जो येणारा रुग्ण आहे तो आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणारा रुग्ण याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. एक पेशंट इथे ऍडमिट आहे, ललिता काय म्हणून, ललिता काय नावाची एक पेशंट इथे ऍडमिट आहे, जी कणकवलीला सापडली. तिनं स्वतः स्वतःच्या पायामध्ये बेड्या घातल्या, झाडाला बांधून घेतलं आणि ती वेगळ्या इतिहासामध्ये जाऊन तिथं ओरडायची. त्यावेळी अनेकांनी तर्कवितर्क लावले, अनेकांनी वेगवेगळे राजकारण करण्याचा प्रयत्न केला, पण मला फुले मॅडम तुम्हाला आणि कलगुडकी तुम्हाला मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत की तिचा नातेवाईक शोधला, तिचा अमेरिकेतला भाऊ शोधला, तिची आई शोधली, तिच्याबरोबर बोलले, याचा अर्थ तिला बोलण्याच्या मनस्थितीमध्ये आणलं आणि पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये ती पुन्हा एकदा अतिशय चांगली होऊन अमेरिकेला जाणार आहे. मला असं वाटतं की हे आपलं नुसतं शासकीय काम नाही, हे आपण केलेलं पुण्याचं काम आहे. ती अमेरिकेची आहे की युकेची आहे की हैदराबादची आहे की तामिळनाडूची आहे, हा विचार न करता ती देखील एक माणूस आहे, ती देखील एक स्त्री आहे. आणि ज्या प्रकारचा तपास झाला त्या तपासानंतर ज्यावेळी ती इथे ऍडमिट झाली, मी पोलीस अधीक्षकांना देखील विचारलं, आता सगळ्या अधिकाऱ्यांना देखील विचारलं, आज त्या महिला भगिनीला सगळं आठवतं, परंतु सगळं जरी आठवत असलं तरी ती शारीरिक दृष्ट्या आणि मानसिक दृष्ट्या त्याची अंमलबजावणी करू शकत नाही. तो कुठचा रोग आहे मला सांगता येणार नाही, कुठचा आजार आहे तो, परंतु अशा व्यक्तींना बरं करण्याचं काम मनोरुग्णालयामध्ये केलं जातं. मी आता कार्यकारी अभियंत्याला सांगत होतो की ज्यावेळी रुग्ण इथं येईल त्याला पहिली ट्रीटमेंट होईल, तो थोडासा चांगला होईल, तरी त्याला पहिल्या ट्रीटमेंटमध्ये असं वाटलं पाहिजे की हे माझं घर आहे, माझ्यावर घरात जसं प्रेम करतात तसं या हॉस्पिटलमध्ये देखील प्रेम करतात आणि मला लवकरात लवकर बरं होऊन या बरं होऊन या हॉस्पिटलमधनं बाहेर जायचं आहे, ही भावना जर माझे अधिकारी त्याच्यामध्ये निर्माण करू शकले तर हे पुण्य काय मला मिळणार नाही, हे सगळं पुण्य तुम्हाला मिळेल. आणि आपण अनेक वेळा शब्दप्रयोग करतो, हा मानसिक रुग्ण झाला असेल, हा मॅड झाला असेल, त्याने अक्कल गहाण ठेवली असेल, हा ह्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये दाखल केला पाहिजे, हे आपण शाब्दिक शब्दप्रयोग करतो. पण ज्यांच्या घरामध्ये हे खरं घडलेलं आहे त्यांच्यावर आलेली जर परिस्थिती आपण बघितली तर आपण किती सामाजिक क्षेत्रामध्ये पुढे जाऊन काम करतो याचं आत्मचिंतन आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. आज इथे माझ्या सगळ्या महिला भगिनी बसल्या आहेत, नर्सिंगचा कोर्स आपण सगळे करता. आपल्याला माहिती आहे की पंधरा दिवसापूर्वी या शासनानं अतिशय महत्वाचा निर्णय घेतला आणि जर्मनीशी टायअप केलं. मी आणि दीपक केसरकर ज्यावेळी जर्मनीला गेलो होतो तेव्हा आम्हाला असं कळलं की जर्मनीमध्ये चार लाख लोकांची वेकन्सी आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर हजार हे नर्स आणि ब्रदर्स आहेत. आणि म्हणून आमच्यावर त्यांनी एमओयू केला आणि एमओयू करून आम्हाला सांगितलं की ज्या नर्सना जर्मनी भाषा बोलता येईल, ज्या नर्स इथं जर्मनी भाषा बोलतील, ब्रदर इथं जर्मनी भाषा बोलतील, ते जर जर्मनीमध्ये आले तर त्यांना लाखो रुपयाची नोकरी देण्याची जबाबदारी तिथल्या गव्हर्नमेंटनं स्वीकारलेली आहे, जर्मन गव्हर्नमेंटनं स्वीकारलेली आहे. आणि असा एमओयू करणारा देशातलं पहिलं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या महिला भगिनी इथं बसल्या आहेत, मी फुले मॅडमना, रामानंद सरांना आणि जगताप साहेबांना विनंती करेन की आपल्या नर्सिंग कॉलेजमध्ये देखील जर्मन भाषेचा कोर्स सुरू झाला पाहिजे. यासाठी तातडीनं प्रस्ताव तुम्ही माझ्याकडे पाठवावा. डीपीसी मधनं मी त्याला मंजुरी देईन, जेणेकरून माझ्या महिला भगिनींना जर जर्मनीला जाऊन काम करायचं असेल त्या देखील रत्नागिरीतल्या माझ्या महिला भगिनी जाऊ शकतात. पण हे आपण शासनाने घेतलेले निर्णय त्यांच्यापर्यंत पोहोचवले पाहिजेत. आज कदाचित त्यांना हे बोलल्यानंतर कदाचित चेष्टा वाटत असेल की आम्ही जर्मनीला जाणार आहोत की नाही, पण या या कामासाठी मी स्वतः दोनदा जर्मनीला जाऊन आलो, तिथल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटलो, तिथल्या आरोग्य मंत्र्यांना भेटलो आणि त्यांनी सांगितलं की जे सेक्टर हेल्थचं महाराष्ट्रामध्ये काम करतं असं हेल्थचं सेक्टर जगाच्या पातळीवर कुठेही काम करत नाही. म्हणून आम्हाला जे नर्स आणि ब्रदर्स पाहिजे हे फक्त महाराष्ट्रातले पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की तुमची देखील जबाबदारी आहे. मला देखील कधी कधी दवाखान्यामध्ये जावं लागतं, मला कधी कधी इंजेक्शन घ्यावं लागतं, मला देखील कधी कधी गोळ्या घ्याव्या लागतात. ही नावं अशी का इंग्रजांनी ठेवली, त्याचं आत्मचिंतन देखील आपण केलं पाहिजे. सिस्टर म्हणून नाव ठेवलं आणि ब्रदर म्हणून नाव ठेवलं, अजून काही नावं ठेवता आली असती त्यांना. हे एवढ्यासाठीच ठेवलं की बहिणीनं सेवा करत असताना भावाची असेल किंवा पेशंटची असेल ती बहिणीप्रमाणे केली पाहिजे आणि ब्रदरनं सेवा करत असताना भावाप्रमाणे केली पाहिजे. आणि बहिणी भावाचं नातं हे त्या दवाखान्यातनं इतकं दृढ झालं पाहिजे की पहिल्या तासामध्येच तो पेशंट बरा होऊन निघून गेला पाहिजे आणि घरगुती वातावरण निर्माण झालं पाहिजे. आणि म्हणून मी जे तुम्हाला सांगितलं की ज्यावेळी जर्मनीला आम्हाला ऐकायला मिळालं, आम्ही हे देखील विचारलं तिथल्या मुख्यमंत्र्यांना की महाराष्ट्रातलेच हेल्थ सेक्टर मधली लोक तुम्हाला का पाहिजे. हे तीन चार कारण जी आम्हाला त्यांनी सांगितलं, त्यातलं प्रमुख कारण असं होतं की महाराष्ट्र हा संस्कृतीच्या दृष्टीने अतिशय भावनिक आहे. इथली जी सिस्टीम आहे ही भावनाप्रधान सिस्टीम आहे. एखाद्या पेशंटला बरं करत असताना त्याच्यामधली डॉक्टरांची इन्व्हॉल्वमेंट जी आहे, आरोग्य अधिकाऱ्यांची इन्व्हॉल्वमेंट जी आहे, सिस्टर लोकांची जी इन्व्हॉल्वमेंट आहे, ब्रदर लोकांची जी इन्व्हॉल्वमेंट आहे, ही घरच्यांच्या पेक्षा देखील जास्त असते. हे सर्टिफिकेट तुमच्यामुळे आम्हाला जर्मनीमध्ये मिळालं आणि म्हणून अशा प्रकारचा कोर्स जर करून तुम्हाला जर्मनीमध्ये जायचं असेल तरी देखील देखील शासनानं जर्मनीची दारं देखील खुलं केलेली आहेत. मला आठवतं की ग्रामीण रुग्णालय पालीला आहे, आणि माझ्या पायाला जखम झाली होती, एक सात आठ दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि त्याला टाके पडतील म्हणून घाबरून मी गावठी उपाय करत बसलो होतो. कुठं हळद लाव, कुठं बर्नॉल लाव, कुठं अजून काय लाव. आणि त्याच्यानंतर तीन चार दिवसानंतर मला असं कळलं की त्याला टाके घातल्याशिवाय पर्याय नाही. आणि हॉस्पिटलमध्ये माझं जाणं म्हणजे स्वतःचं पॅल्पिटेशन वाढवून घेणं, इतका मी शूरवीर आहे हॉस्पिटलमध्ये जाताना. म्हणजे मला तपासायला जर मी आता जरी जगताप साहेब तुमच्याकडे नाडी पुढे केली तर हंड्रेड अँड वन पर्सेंट माझं बीपी वाढलेलं तुम्हाला दिसणार. हा फोबिया माझ्या मनामध्ये हॉस्पिटलमध्ये आहे. मला काही लोकांनी सांगितलं प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये टाके घालायला जाण्यापेक्षा आपण पालीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये टाके घालायला जाऊ. एक छाप पडलेली असते, प्रायव्हेट डॉक्टर कडे गेल्यानंतर सुविधा चांगल्या मिळतात आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये गेल्यानंतर सुविधा वाईट मिळतात, असं एक लॉजिक आम्ही बनवलेलं असतं. डॉक्टर मंचेकर नावाचे एक डॉक्टर रत्नागिरीमध्ये आहेत, ते पुण्यामध्ये आता प्रॅक्टिस करतात. ते त्यावेळी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काम करायचे, ते माझे मित्र होते. ते म्हणाले मी स्वतः टाके करायला येतो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. ग्रामीण रुग्णालय उघडून सहा सात महिने झाले होते असतील आणि मी तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर त्यांनी मला भूल दिली, पायाला भूल दिली आणि मला बोलता बोलता ते म्हणाले की पंधरा मिनिटात टाके घालून पूर्ण होतील. मी एवढा कॉन्शियस आहे, सोळाव्या मिनिटं झाल्यानंतर मी डॉक्टरांना शिव्या घालायला सुरुवात केल्या. तर म्हटलं माझा पाय कापतोस की काय तू? टाके चार घालायचे होते, अनेस्थेशिया दिलेला होता, पंधरा मिनिटाला सगळं बरं होणार म्हणून सांगितलं होतं. सोळा मिनिटं झाली, सतरा मिनिटं झाली, अर्ध्या तासानंतर मला तरी बाहेर काढलं. पण बाहेर काढल्यानंतर मला जे जाणवलं ते मी तुम्हाला सांगतो की जशी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये यंत्रणा असते तशीच यंत्रणा रत्नागिरीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणि प्रत्येक ग्रामीण रुग्णालयामध्ये आहे, याची जाणीव मी आमदार असताना त्यावेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला झाली होती. आणि याचं कारण काय, फक्त डॉक्टर मंचेकर नाही, तिथे असणाऱ्या ज्या सिस्टर होत्या, तिथे असणारा जो ब्रदर होता, तिथे असणारे मेडिकल ऑफिसर होते, त्यांनी मला ज्या पद्धतीनं घरच्याप्रमाणे ट्रीटमेंट दिलेली होती त्याच्यामुळेच माझी मानसिकता अशी बनली की या आता स्ट्रेचरवर थांबून हे टाके आपण घालून घेतले पाहिजेत. आणि म्हणून एवढी मानसिकता तुमच्यामध्ये आहे की तुम्ही समोरच्याची मानसिकता बदलू शकता. आणि कधी कधी मी विनोदानं अनेक माझ्या मित्रांना पण सांगतो, काही डॉक्टर असे असतात की त्यांना बघितल्या बघितल्या अजून पॅल्पिटेशन वाढायला सुरुवात होते. रत्नागिरीत तसे नाही, रागाशी तुम्ही मनावर घेऊ नका, नाही तर परत उद्या चौकट कराल आणि परत काय ते तुमचं आंदोलन, मंत्री महोदय असं म्हणाले, मी असं असतात असं किंवा असू शकतात असं म्हणा, मराठी भाषा आहे. अशी नाडी हातात घेणार आणि एक पाच सात मिनिटं विचार करणार, तोपर्यंत समोरच्याचा कार्यक्रमच. अरे नाडी व्यवस्थित आहे, चांगली आहे, नाही चालत आहे, पहिल्या मिनिटात सांगितलं तर बरं असतं. हे शेवटी जे असतं हे प्रत्येकाची त्या डॉक्टर म्हणून काम करण्याची पद्धत असते. पण मी खरोखरच अभिमानानं सांगेन, आज रत्नागिरीतले जे डॉक्टर आहेत ते सगळं प्रॉडक्ट सिव्हिल हॉस्पिटलचं आहे. तुम्ही कुठच्याही डॉक्टरचं नाव घ्या जगताप साहेब, कुठच्याही रत्नागिरीच्या डॉक्टरचं नाव घ्या, त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला सेवा करून तो आज प्रायव्हेट डॉक्टर झालाय. आणि म्हणून त्यांच्यामध्ये जी नम्रता आहे ही देशाच्या कुठच्याही डॉक्टरमध्ये दिसत नाही. त्याचं कारण ते सिव्हिल हॉस्पिटलमधनं सर्वसामान्य माणसाला पेशंट म्हणून तपासून ते आज मोठे डॉक्टर म्हणून काम करतायत. त्याच्यामुळे डॉक्टरांची परिस्थिती, नर्स बांधवांची, नर्स भगिनींची परिस्थिती, ब्रदरशिप मानसिकता ही खरोखरच अत्यावश्यक चांगली असणं गरजेचं आहे. आणि तुमच्यावर पेशंट अवलंबून असतो. सिव्हिल हॉस्पिटलच्या अनेक तक्रारी माझ्याकडे यायच्या, सिव्हिल हॉस्पिटलला डॉक्टरच नाहीत असे म्हणून काही लोक सिव्हिल सर्जनच्या टेबलवर जाऊन बसायचे. आज मेडिकल कॉलेज झाल्यामुळं किमान बत्तीस डॉक्टर आपण सिव्हिल हॉस्पिटलला देऊ शकलो, ही त्या मेडिकल कॉलेजची ताकद आहे. आता मला रामानंद सर सांगत होते, जी मागणी आता मॅडम तुम्ही केली की मेंटल हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज हे सायमल्टेनियसली पॅरलली चाललं पाहिजे. मी आपल्याला शब्द देतो, पुढच्या वर्षी सायकोलॉजीचे अनेक प्राध्यापक हे मेडिकल कॉलेजमध्ये येणार आहेत. ते इथं येऊन इथल्या पेशंटला ट्रीटमेंट करतील, इथल्या पेशंटला ट्रीट करतील आणि घरच्या वातावरणामध्ये त्यांना बरं करतील. हा मेडिकल कॉलेज मी इथं काढलं म्हणून माझा तुम्हाला शब्द आहे. कारण शेवटी रुग्णाला बरं करणं हीच आपली जबाबदारी आहे. रुग्णाला बरं करून घरी पाठवणं हीच आपली जबाबदारी असल्यामुळं त्याच्यामध्ये कुठेही कमतरता भासणार नाही. परंतु ओटवणेकर साहेब हे काम करताना इतकं सुंदर काम करा की या कॅम्पसमध्ये आल्या आल्या पेशंट बरा झाला पाहिजे. आज पेशंट या परिस्थितीमध्ये काय येतो ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण याची जाहीरपणाने कधी चर्चा करत नाही, आपण लाजतो. घरचा स्ट्रेस असेल त्याच्यामुळे अशी परिस्थिती निर्माण होते, उद्योगामध्ये काहीतरी फिनान्शियल लॉस झाला असेल म्हणून अशी परिस्थिती येते, कुटुंबावर काहीतरी आघात झालेला असतो म्हणून परिस्थिती अशी येते, नोकरीतनं कोणीतरी काढून टाकलंय जबरदस्तीनं म्हणून परिस्थिती येते, पुरुषावर काही अत्याचार झालेले असतात म्हणून परिस्थिती अशी येते, महिलांवर अत्याचार झालेले असतात म्हणून परिस्थिती अशी येते. पण या गोष्टीकडे आपण सकारात्मक बघितलं पाहिजे. आणि या गोष्टीकडे सकारात्मक का बघितलं पाहिजे, तर या गोष्टींकडे आपण सकारात्मक बघितल्याशिवाय हे पेशंट बरे होणार नाहीत. ही खुणगार ज्यावेळी आपण मनाला बांधू त्यावेळीच मेंटल हॉस्पिटल मधले मानसिक रुग्ण हे शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या अतिशय सुदृढ होऊन या कॅम्पसमधून बाहेर पडतील. आणि मला तिन्ही डॉक्टरना इथं विनंती करायची आहे, म्हणजे फुले मॅडमना विनंती करायची आहे, रामानंदजी तुम्हाला विनंती करायची आहे, जगताप सर तुम्हाला विनंती करायची आहे, आगाशे पण तुम्हाला विनंती करायची आहे. आधी काही गोष्टी आपण बोलायला शिकलं पाहिजे. आपण भिडस्त स्वभाव ठेवतो आणि मी धाडस केलं ते. मी पहिल्यांदा या वर्षी प्रत्येक हायस्कूलला फुलराणी कक्ष असला पाहिजे ही भूमिका महाराष्ट्रात पहिल्यांदा मांडणारा मी आहे. आणि त्या फुलराणी कक्षामध्ये काय असणार आहे, तर ग्रामीण भागातल्या ज्या सातवी पास झालेल्या मुली आठवी नववी दहावीला आपल्या शाळेमध्ये येतात, अक्षरशः अक्षरशः शिक्षण अधिकाऱ्यांना बोलून विचारा की त्यांच्या अडचणीच्या वेळी त्या शाळेमध्ये देखील येत नाही. त्यावेळी शाळेची प्रेझेंटी मुलींची तीस टक्क्यावर आलेली असते. हे आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातला पहिला प्रत्येक हायस्कूलला फुलराणी कक्ष करण्याचं धाडस हे पालकमंत्री म्हणून आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मी केलंय. तिथे देखील मुलींना चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे. शेवटी या गोष्टीवर आपण बोललं पाहिजे. जोपर्यंत आपण या गोष्टीवर बोलत नाही, जोपर्यंत या सगळ्या गोष्टी भिडस्तपणाने घेतो, त्यावेळी महिलांवर आरोग्याच्या दृष्टीने होणारे जे अपाय आहेत ते आपण बरे करू शकणार नाही. आणि म्हणून फुले मॅडमना मला सूचना करायची आहे की तुम्ही जरी मेंटल हॉस्पिटलच्या प्रमुख असाल तरी तुम्ही देखील या कॅम्पसमधून बाहेर पडलं पाहिजे. तुम्ही एक सक्षम महिला अधिकारी म्हणून काम करताय, महिला डॉक्टर म्हणून काम करताय, यांनी या स्कूलच्या शाळा शाळांमध्ये गेलं पाहिजे. मुलांच्या या, मुलींच्या या अडचणी ज्या आहेत त्याच्याबद्दल प्रबोधन केलं पाहिजे. आणि तुमच्यासारखे जे मेडिकल ऑफिसर आहेत त्यांनी शाळेमध्ये जाऊन मुलांनी देखील कसं वागलं पाहिजे हे स्पष्टपणानं बोलायला शिकलं पाहिजे. आपण आधुनिक जगाला सामोरं जात असताना व्हॉट्सअप आपल्या हातामध्ये आहे, सोशल मीडिया आपल्या हातामध्ये आहे. आपल्याला जेवढी माहिती नाही तेवढी माहिती सातवी आठवीतल्या मुलांना झालेली आहे. हे धोरण लक्षामध्ये घेऊन ही जनजागृती करण्याची गरज आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मेंटल हॉस्पिटलचं भूमिपूजन आपण केलं, पण याच्यामुळे आपली जबाबदारी वाढली. इथल्या सगळ्या महिला डॉक्टरनी बाहेर पडलं पाहिजे. सगळ्या महिला डॉक्टरनी काहीतरी वेळ सामाजिक काम म्हणून शाळांमध्ये दिलं पाहिजे, कॉलेजेसमध्ये दिलं पाहिजे. आणि नवीन तयार होणारे डॉक्टर्स असतील, नवीन तयार होणारे नर्स असतील, नवीन तयार होणारे ब्रदर्स असतील, यांनी देखील सामाजिक भान डोळ्यासमोर ठेवून जर काम केलं तर महाराष्ट्र एवढं आरोग्य क्षेत्र कुठचंही स्वच्छ आणि पवित्र असणार नाही. एवढं चांगलं काम तुम्ही करू शकता आणि त्या कामासाठी मी मनपूर्वक तुम्हाला शुभेच्छा देतो. या इमारतीचं भूमिपूजन झालं असं जाहीर करतो आणि लवकरात लवकर इमारत लोकार्पण करण्याची संधी मला मिळू दे हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.